तर नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, तर आज आलेला आपण सफरचंदाच्या शेतात सकाळून आणि सकाळून म्हटलं एक चक्कर मारू शेतामध्ये. चक्कर तर मारूनच राहिलो मित्रांनो आणि सफरचंद पण बघू राहिलो साईज कशी झाली. आणि हे आता आम्ही समजा हे सफरचंदाचे फळ आहेत, तर या गोयक्यामधले आम्ही आज तोडणार आहे 2 दिवसानंतर. पाणी दिल्यावर लगेच फळ म्हणजे हे झालेले आहे. बघू शकता लालसर कलर पकडलेला आहे. हा बघा लालसर कलर आहे मित्रांनो आणि आपण हे तोडणार आहे आता. तर आपण या फळाला ना पाहू शकतो. हे बघा, हे बघा कसे झालेले आहेत. हे बघा एकाच ठिकाणी म्हणजे भरपूर असा गोळका झालेला आहे आणि तो आता म्हणजे भरायला म्हणजे अजून जास्तीत जास्त त्याला 80 ते 100 दिवस लागतात अजून. समजा त्या 3 महिने टाईम आहे मित्रांनो. आणि 3 महिन्यानंतर बघा तुम्ही कसे दिसणार आहेत ते. आम्ही तो पण व्हिडिओ टाकणार आहे परत एकदा. सफरचंद म्हणजे असे भरपूर आलेले आणि लागलेले भरपूर आहेत त्याला. तर आता हे तोडून टाकावे लागणार आहे, बघू शकता.